नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे नेहाविस ट्रॅव्हल टेल्समध्ये. मुंबईहून आम्ही निघालो तेव्हा मनात मात्र एकच ध्यास होता, चालुक्यांच्या वैभवाला जवळून स्पर्श करायचा. रस्त्यावर गाडी धावत होती, डोंगर मागे सरकत होते आणि मन मात्र पुढच्या ऐतिहासिक ठेव्याकडे धावत होतं. पुणे पार केलं, बिजापूरचे दरवाजे आणि किल्ले डोळ्यात भरले आणि अखेर रात्री बदामीला पोहोचलो. हॉटेलमध्ये चेक इन करून एकच विचार येत होता, उद्या आपण हजारो वर्षे मागे जाणार आहोत. पट्टडकल दक्षिणेतील वास्तुकलेचं रत्न. पट्टडक्कालू, ज्याला रक्तपूर असेही म्हटले जाते, ही 7व्या ते 8व्या शतकातील हिंदू आणि जैन मंदिरांची समूह आहे. बागलकोट जिल्ह्यातील माळप्रभा नदीच्या पश्चिम किनाऱ्यावर वसलेले हे ठिकाण आज युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखले जाते. चालुक्य राजांनी या पवित्र भूमीवर राज्याभिषेक केले, म्हणूनच याला पट्टडकल म्हणजेच राज्याभिषेकाचा दगड असं नाव पडलं. येथील मंदिरे उत्तर भारतीय नागरी शैली आणि दक्षिण भारतीय द्रविड शैली यांच्या सुंदर मिलाफाची साक्ष देतात. इथे एकूण 9 शिवमंदिरे असून संगमेश्वर हे सर्वात जुने मंदिर आहे, तर विरूपाक्ष मंदिर हे सर्वात मोठं आणि भव्य आहे. याचाच धर्तीवर नंतरच्या काळात कांचीपुरममधील कैलासनाथ मंदिर उभारलं गेलं. 9व्या शतकात बांधलेलं जैन नारायण मंदिर देखील याच समूहाचा भाग आहे. प्रारंभीचे चालुक्य वैष्णव होते, पण नंतर ते शैव संप्रदायाचे अनुयायी झाले. म्हणूनच येथील बहुतांश मंदिरे भगवान शंकराला अर्पण केलेली आहेत. पट्टडकल, ऐहोळे आणि बदामी या त्रियेनी चालुक्य काळात धार्मिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र म्हणून मोठं स्थान मिळवलं. हाच तो काळ ज्यात वास्तुकलेचे नवनवीन प्रयोग आणि उत्तर दक्षिण भारतातील कला एकत्र येऊन नवा अध्याय रचला गेला. नंतर या भूमीवर राष्ट्रकूट, पश्चिम चालुक्य, विजयनगर साम्राज्य, आदिलशाही, मुघल, मराठे, हैदर टिपू आणि अखेरास ब्रिटिश यांची सत्ता आली. पण शतकानुशतके चाललेल्या या घडामोडीनंतरही पट्टडकल आजही उभं आहे, आपल्या वैभवशाली इतिहासाचा जिवंत साक्ष म्हणून. पट्टडकल म्हणजे केवळ दगडांची मंदिरे नव्हेत, तर ती आहेत भारताच्या उत्तर दक्षिण संस्कृतींच्या अद्भुत संगमाची शाश्वत कहाणी. चला तर मग मंडळी, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये ऐहोळेबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी.